जय शिवराय शेतकरी मित्रांनो, Krushipradhan Shetkari या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्रात प्रचंड वेगाने धडकणार नवं संकट, पुढील 48 तास महत्त्वाचे. IMDचा हाय अलर्ट. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 2 जुलै रोजी संपूर्ण देश मान्सून व्यापणार आहे. महाराष्ट्राबाबत मोठी बातमी देखील समोर आलेली आहे. येत्या काळात जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही हवामान विभागाकडून आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासांमध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या काळात प्रतितास 30 ते 40 वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. पुढील 24 तास मुंबई आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून या काळात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या काळात मुंबईत कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता दिलेली आहे. दुसरीकडे कोकणात मात्र काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. वारा देखील वेगाने वाहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे.